कल्याण ते ठाणे लोकल मार्ग रोजच्या गर्दीने भरलेला प्रवास, पण अठरा नोव्हेंबरच्या सकाळी या गर्दीतून एक भयंकर घटना घडली आणि एकोणीस वर्षीय विद्यार्थी अर्णव खैरेचा जीव गेला. मुलुंडच्या केळकर कॉलेजमध्ये सायन्स शाखेत शिकणारा अर्णव खैरे नेहमीप्रमाणे कल्याणहून लोकलने कॉलेजला जात होता. ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असल्याने त्याने हिंदीत सहज थोडा आगे हो असे म्हटले, पण हा शब्द त्याच्यासाठी प्राणघातक ठरला. आजूबाजूच्या चार ते पाच जणांच्या टोळक्याने त्याला वेढले आणि मराठी बोलता येत नाही का, मराठीची लाज वाटते का, असा पवित्रा घेत त्याला ठोशांनी आणि बुक्क्यांनी मारहाण केली. लोकलमधील हा मराठी हिंदी वाद कुठल्या भयावह टोकाला पोहोचलाय याचे हे सर्वात धक्कादायक उदाहरण. मारहाण झाल्याने हादरलेला अर्णव ठाणे स्टेशनवर उतरला, नंतर मागील लोकल पकडून मुलुंडला पोहोचला. त्याने प्रॅक्टिकल तर पूर्ण केले, पण मानसिक ताण, भीती आणि अपमानामुळे त्याची अवस्था ढासळत गेली. दुपारी तो कॉलेज सोडून थेट घरी परतला. त्रास सहन न झाल्याने त्याने वडिलांना फोन करून संपूर्ण घटना सांगितली. त्याच संध्याकाळी सातच्या सुमारास वडील घरी परतले, पण दार आतून बंद. शेजारच्यांच्या मदतीने दार तोडून आत प्रवेश केला असता बेडरूममध्ये अर्णवने ओढणीने गळफास घेतलेला दिसला. तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी नऊ वाजून पाच मिनिटांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेने कल्याण परिसरात शोक आणि संतापाची लाट पसरली. अर्णवचे वडील जितेंद्र खैरे यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. लोकलमधील झुंडशाही, भाषावाद आणि वाढते हिंसाचार यामुळे एका तरुणाने आपले आयुष्य संपवले आणि हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा ठरला आहे.
घटना घडली, माझा मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतो आहे, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते का? आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? आणि त्याचा मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो.
काय म्हणजे आत्महत्या कशी केली मुलाने?
सर, तो ह्या तो घाबरला होता, कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही. आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही, कधी अभद्र शब्द पण वापरत नाही. जे आपले चा चांगले संस्कार असे कामाला येतात सर. आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको, आणि कदाचित माझ्या मुलाला मी रफटफ बनवायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता, पण त्यांनी प्रतिकार केला नाही. तो बोलला की, आणि मम्मीला पण त्यांनी सांगितले, मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी सब गपचूप तिकडनं निघालो आणि मी ठाण्याला उतरलो, आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेला.
पोलिसांकडे तक्रार केली आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना, आपल्या कोळशेवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे, ते त्यांचं इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने करतील.
काय तुम्ही मेसेज देणार लोकांना?
मॅसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत, बस मला एवढंच बोलावं बोलायचं आहे. माझा मुलगा ते गेला, माझा मुलगा परत आता येणार नाही आहे, पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच काय प्रकार घडत असतील तर ते वाचावेत, इतर लोकांचे प्राण वाचावेत, एवढीच माझी.
मुलगा काय करत?